अ, गेल्या टर्मचे पुरस्कृत भाजपचे उमेदवार विशाल शिराळकर आपल्यासोबत आहेत. खरं तर गेल्या दहा वर्षापासून त्यांनी भाजपसाठी असेल अ, जे काम करत आले आहेत आणि ऐन टायमाला त्यांची उमेदवारी नाकारण्यात आली आहे. नेमकं त्यामागचं कारण काय, की नेमकं काय त्यांच्याकडून म्हणजे कोणत्या गोष्टींचा हे लावण्यात आला, हे त्याच्यावर जाणून घेणार आहोत. तुला काय सांगाल की खरं तर गेल्या दहा वर्षापासून तुम्ही भाजपमध्ये आहात आणि सध्या आता जनस्वराज पक्षाकडून उमेदवारी दाखल केली आहे, नेमकं काय कारण?
गेले दहा वर्ष झालं मी भारतीय जनता पार्टीसाठी एकनिष्ठपणे काम करतोय. दिवस रात्र ऊन वारा पाऊस कधीच बघितलेला नाही. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कुठला पक्षश्रेष्ठींच्याकडनं कुठला आदेश आला आणि तो आम्ही डावलला असं नाही. अनेक योजना राबवल्या, अनेक लोकांच्या हिताची कामं केली, पण पार्टीनं आमचा विचार केला नाही. आज बघायला गेलं तर अनेक कार्यकर्त्यांनासुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संधी मिळाली नाही, त्यांना डावललं गेलेलं आहे. बघायला गेलं तर देशामध्ये म्हणतोय की भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष, तर तसं होताना दिसत नाही. कायम कार्यकर्त्यांना डावललं जातं आहे. ऐन वेळेला आलेल्या उपऱ्या लोकांना उमेदवारी दिली जाते. हे त्यामध्ये कुठेतरी बदल व्हायला पाहिजे. म्हणजे विनय कोरे सावकार यांनी आमच्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर जो विश्वास दाखवला आणि माझ्या म पत्नीसाठी जी उमेदवारी दिली त्यांचा आम्ही खरंच ऋणी आहे. कारण की ऐन वेळेला येऊन उमेदवारी देणं असं होत नाही. खरं त्यांनी जे आमच्यावर विश्वास दाखवला त्यासाठी मी त्यांचा खूप खूप मनपूर्वक धन्यवाद आहे, आभारी आहे.
अ, खरं तर येथे जी उमेदवारी दाखल काय निकष लावले असं वाटतं तुम्हाला?
निकष काय बघायला गेलं तर सर्वेचा निकष लावायचं ठरलं होतं, तर सर्वेमध्ये पण आम्ही चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे एक नंबरला आहे. सर्वेमध्ये नाव आहे, आर्थिक परिस्थिती आमची बेताची आहे, पण आम्ही इलेक्शनला सामोरे जाऊ शकतो चांगल्या पद्धतीनं. पण यामध्ये कुठलाच कुठलाच निकष लावला नाही, फक्त आपल्या हिताचा आणि आपला जो कोण जवळचा आहे ह्याला उमेदवारी दिलेली आहे. ही एक शोकांतिका आहे. एका राष्ट्रीय पक्षाची यादी डिक्लेअर न होता उमेदवाराचे ए बी फॉर्म दिले जातात, हे योग्य नाही. बाकीचे पक्षाचे बघायला गेलो, साधं बघायला गेलो तर राष्ट्रवादी Congres असू दे, ShivSena असू दे, जे प्रादेशिक पक्ष आहेत यांची यादी पहिला डिक्लेअर होते आणि त्यांना मग ए बी फॉर्म दिले जातात. पण एका राष्ट्रीय पक्षाचा असणारा पक्षाला उमेदवारी डिक्लेअर केलीच नाही, यादी केलीच नाही आहे आणि मग ए बी फॉर्म दिले. मग यात काय एवढं नेमकं काय घाबरण्यासारखं कारण काय? कार्यकर्त्यांना तुम्ही आधी म्हणताय की काम करा आणि काम करत असणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांना विचारात न घेता इतर लोकांना तुम्ही संधी देताय, त्यांना ए बी फॉर्म देताय.
आता तुम्ही खरं तर मैदान उतरलात, पुढची वाटचाल कशी असेल?
पुढची वाटचाल आम्ही चांगली करणार. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या माध्यमातून नामदार विनय कोरे सावकारांच्या मार्गदर्शनाखाली फार चांगली कामगिरी करणार आणि प्रभाग क्रमांक चौदामधून माझी जी मिसेस पूजा विशाल शिराळकर उभारली आहे तिला चांगल्या मका मताधिक्यानं आम्ही निवडून आणणार.
वहिनी, खरं तर आता महापालिकेच्या रिंगणात तुम्ही उतरलात, काय अजेंडा असेल, काय आता हे असेल पुढची धोरणं?
मी तर समाजकार्यामध्ये नेहमी कार्यरतच आहे. माझे पती गेली दहा बारा वर्षामध्ये समाजामध्ये नेहमीच उत्कृष्ट.
उत्कृष्टरित्याने कामगिरी त्यांची चालू आहे, पण आपल्याला आपल्या पक्षानेच नाकारले, त्यामुळं आता आम्ही थांबणार नाही आहे. थांबून आम्ही कसं इतकं आम्ही कामामध्ये सक्रिय असल्यामुळं आपल्याला जनसुराज्य पक्षाने आपल्याला इतका आपल्यावर विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाचा आम्ही ध्येय नेहमीच पुढे ठेवून आपण ह्या कामामध्ये राहणार आणि आपण जनस्वराजचा झेंडा नेहमीच पुढे ढकलत चालणार.
निश्चितच आता जनसुराज शक्ती पक्षाचे जे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत विनय कोरे सावकार यांचा जो काय आदेश असेल तो आदेश आम्ही शंभर टक्के पालन करणार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशाचं पालन करून पुढे जाणार.
इतर कोणत्या पक्षाकडून आपल्याला काय भरण्यास अर्ज भरण्यासाठी म्हणजे फोन वगैरे किंवा आलं होतं संपर्क?
इतर पक्षाचा साठी विचारणा झाली होती, कारण की इलेक्शनचं मेरिट माझं फार चांगल्या पद्धतीचं आहे, जातीय समीकरणं जमतात, ह्या गोष्टीमधून मला इतर पक्षाकडून विचारणा झाली होती. खरं मी निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो. मला वाटत होतं की भारतीय जनता पार्टीकडून मला उमेदवारी मिळेल, कालच्या घटकापर्यंत मला मिळेल, पण तसं काही झालं नाही. आमच्यावर अन्याय केला, आमच्यावर अन्याय केला आणि आम्हाला उमेदवारी दिली नाही. एवढं दहा बारा वर्ष कामाचा डोंगर उभा करून सुद्धा आम्हाला उमेदवारी दिली नाही, ही फार फार मोठी शोकांतिका आहे.